लागे नाही ऐसा वाट करिता व्याजी पंडित भलत्याची येईल सर्वेंद्रिया पोसील श्रवणा करवी चंद्राचे अंगवणे होऊन चकोर शाने परी भावे जैसी चांदणी भलती आई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
करील ते हरी पाहता, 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 करील ते हरी पाहता.
पाणी घेतले.
देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तदेव लग्नं तदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदैव बलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा समावी प्राणदातु सर्वकार्यार्थी अभिर्यातो या सर्व सर्व हरस्ते श्रीमन महागणा. घ्यायचं, मंडळींचं नाव घ्यायचं, तर कुटुंब सपरिवाराचं म्हणायचं. मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम इच्छित कामना सिद्ध्यर्थम सकल मनोरथ सिद्ध्यर्थम आचरितस्य श्री ज्ञानेश्वरी पारायण समाप्त.
तुकाराम ग्रंथ, तुकाराम ग्रंथ.
तुकाराम गाथा गाथा पारायण समाप्ती प्रीत्यर्थम ग्रंथ पूजन करिष्ये. ओम भूर्भुवः स्वाहा.
राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या पवित्र असणाऱ्या पावनभूमीमध्ये गेले 26 वर्षापासून हा उत्सव या ठिकाणी चालतोय.
वाटून टाका, तुकडा तुकडा करून वाटून टाका.
सर्व असणारी स्वामी भक्त मंडळी, परिसरातील सर्व मंडळी, सर्वांच्या सहकार्याने हा उत्सव याही वर्षी अगदी सांगतेपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. या उत्सवामध्ये कलियुगामध्ये विषयांध झालेला जो जीव आहे त्याचा उद्धार व्हावा याच्यासाठी आमच्या साधू संतांनी काही ग्रंथ संपदा निर्माण केली. त्यामध्ये माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथराज ज्ञानेश्वरी हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. असं कुणाच्या मनामध्ये शंका निर्माण होईल, का बरं बाबा याच ग्रंथाचं पारायण केलं जातं, बाकी अन्य ग्रंथ नाहीत का, अशी एक शंका निर्माण होईल. हा ग्रंथ हा सामान्य नव्हे, असामान्य. द्वापार युगामध्ये कुरुक्षेत्र रणभूमीच्या ठिकाणी ज्यावेळेस युद्ध सुरुवात झालेलं आहे आणि त्या युद्धभूमीमध्ये अर्जुनासारखा निष्णांत वीर आहे, ज्याने भगवान शंकरांना जिंकलेला आहे, ज्यांनी गंधर्वांना जिंकलेला आहे, पण असा अर्जुन त्या युद्धभूमीमध्ये समोरची सगळी असणारी इष्ट मित्र सोयरे गण गोत सासरे मेहुणे हे सगळे पाहिले आणि मोहग्रस्त झाला.
आणि त्याचा मोह घालवण्याच्या हेतूने भगवान कृष्ण परमात्माने त्या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता सारख्या ग्रंथाचा उपदेश केला. मला असं वाटतंय काका, द्वापार युगाच्या नंतर मधला असा बराचसा काळ गेला, भगवान कृष्ण परमात्माच्या मनामध्ये असे थोडस मनामध्ये शंका निर्माण होत असेल की एवढा मोठा ग्रंथ, जगाचा उद्धार करण्यासारखा एवढा श्रेष्ठ ग्रंथ सांगितला, पण ते लोकांच्या गळी उतरत नाही. आणि म्हणून तेच भगवान कृष्ण परमात्मा द्वापार युगाच्या अंती भगवान श्री पांडुरंग परमात्मा म्हणून आले. आणि पुढे ऐका, तेच भगवान श्री पांडुरंग परमात्मा लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, पुढे अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. ज्ञानोबा आहे, दुसरे तिसरे कोणी नाही, साक्षात भगवान कृष्ण परमात्मा आहे. कृष्ण परमात्मा आहे. जे ज्ञान संस्कृतमध्ये होतं ते ज्ञान माझ्या सामान्य जड जीवांना, अगदी पामर विषयी सर्व जीवांना मुक्त करण्यासाठी त्याच ग्रंथावर, दुसऱ्या नाही त्याच ग्रंथावर असे एक सविस्तर ग्रंथ दीपिका नावाचा असणारा छोटासा ग्रंथ, ज्ञानेश्वरिका ग्रंथ लिहिला. आणि मला असं वाटतंय हा ग्रंथ नाही समजला तरी चालेल, नाही वाचता आला तरी चालेल, असा आहे हा ग्रंथ आपल्या घरी ठेवा आणि दररोज सकाळी एक ग्रंथाला प्रदक्षिणा मारा, बस सकळ ग्रंथ केल्या पारायण केल्याचं पुण्य प्राप्त होईल. अतिशय महत्वाचा, अतिशय पवित्र या ग्रंथाची महती आपल्या भारत देशातल्या लोकांना मला नाही वाटत तेवढी कळाली जेवढी विदेशातल्या लोकांना कळाली. आजही अमेरिकेसारख्या अगदी विज्ञानाचं सर्वोच्च कोट गाठलेला असणारा जे देश आहे, अशा देशामध्ये आपला हा भारतीय ज्ञानेश्वरी ग्रंथ डोक्यावर घेऊन ते लोक नाचतात नाचतात, इतका आदर आहे, इतका आदर आहे. पण आपण या महाराष्ट्रामध्ये, ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वेगवेगळ्या ठिकाणी अनेक संत झालेले आहेत. मी असं ऐकलंय काका, मोठ्यांच्या श्रेष्ठांचे मुखावाट 13व्या शतकामध्ये 350 संतांची मांदियाळी एकाच काळामध्ये अवतरित झाली होती. किती? 350 एकाच काळामध्ये. मग त्याच्यामध्ये माऊली महाविष्णू ज्ञानोबा असतील, निवृत्तीनाथ असतील, सोपान काका असतील, मुक्ताबाई असतील, रोहिदास असतील, ही सगळी सकल संत मंडळी 350. आणि ही सगळी संत मंडळी एकदाच अवतरित होण्याच्या पाठीमागे एकमेव कारण आहे, हा जो सामान्य जीव आहे, हा जो विषय आहे, पामर आहे, ज्यांना कुठलंही ज्ञान नाही, असा जो सामान्य वर्ग आहे, यांच्या उद्धारासाठी यांनी विशेष कार्य केलेलं आहे. मला तसं वाटतंय हा पवित्र असणारा पर्व काळ आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पवित्र असणाऱ्या चरणस्पर्शाने पुनीत झालेल्या या पावनभूमीमध्ये आपण गेली 7 दिवस या ठिकाणी ज्ञानेश्वरी सारख्या श्रेष्ठ ग्रंथाचं पारायण केलेलं आहे, जे सकल वैष्णव संप्रदायामध्ये कलशस्थानी शोभणारे श्रीमंत श्री जगद्वंद्य जगद्गुरु तुकोबाराय यांच्याही ग्रंथाचं गाथ्याचं भजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. भीष्माचार्यांनी भगवान कृष्ण परमात्म्याची स्तुती करत असणारा, ज्यांना विष्णू सहस्रनाम म्हणून ओळखलं जातं, त्याचंही पारायण गेले 7 दिवस या ठिकाणी पार पडलेलं आहे. असं अनेक ग्रंथाचं पारायण वारकरी संप्रदायामध्ये पाठीमागच्या आमच्या संत मंडळींची सप्त्याच्या परंपरा घालून दिल्या, अगदी त्या नियमाप्रमाणे अगदी काटेकोर पद्धतीनं. ऐका, फळ भेटावं वाटत असेल तरी विधी विधियुक्त व्हावा लागतो. हा विधी विधियुक्त जर नाही झाला तर मग फल नाही भेटत. आणि मग त्याच्यामुळं आपण अगदी विधियुक्त काकांनी सुरुवातीला सर्व देवतांचं आव्हान केलेलं आहे. उघड नाही, आपण संतांच्या अभंगाच्या द्वारे पुन्हा त्या ठिकाणी सगळ्या संतांना सगळ्या देवांचं आव्हान केलेलं आहे आणि सर्व देवांचं आव्हान करून मग आपण या विधीला सुरुवात केलेली आहे. जवळपास हा विधी आता सांगतेला येऊन पोहोचलेला आहे. आता ऐका, हा जो विधी आहे महाराष्ट्रामध्ये या विधीची सांगता ही काल्याने होते. यज्ञ करत असताना यज्ञ किती दिवस चालला याचा हे नाही, मला वाटतंय आता मला नाव नाही आठवायचं, तिथं 1000 वर्षी यज्ञ चालला. जिथं सत्यनारायणाची कथा झाली तो का कोणता देश आहे तो? एक नाही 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 नैमिषारण्य.
आंध्रामध्ये
नैमिषारण्यामध्ये किती वर्ष यज्ञ चालला? 1000 वर्ष यज्ञ चालला. किती वर्ष? 1000. पण 1000 वर्षानंतर त्या यज्ञाची पूर्णाहुती केली आणि मग यज्ञाची सांगता झाली. जोपर्यंत पूर्णाहुती होत नाही तोपर्यंत यज्ञाची सांगता होत नाही, आणि जोपर्यंत काला होत नाही तोपर्यंत आपल्या सप्त्याची सांगता होत नाही. राजकीय पुढाऱ्यांच्या लोकांच्या कार्यक्रमामध्ये आभार प्रदर्शन झालं की त्यांचा कार्यक्रम संपला.
संपला संपला.
तसं आपलं <laughs> काला झाला की आपली सांगता झाली, पूर्णाहुती झाली की आपल्या धार्मिक कार्याची सांगता झाली. आता पुढे सुंदर असणारी नगर प्रदक्षिणा होईल, त्याच्यानंतर वेळ नाही, मधी पूर्णाहुती आहे. मला एक आनंद वाटतो, फार म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे. हे बा कर्मकांडी लोक वारकरी संप्रदायाला मानत नाहीत, वारकरी संप्रदाय कर्मकांडाला मानत नाहीत, पण हा दोन्ही योग या ठिकाणी साधला जातोय. मध्ये पूर्णाहुती असते आणि बाहेर काल्याचं संकीर्तन असतं. आपण मोजक्या वेळामध्ये काल्याचं संकीर्तन पाहू. आता इथं आमचे काका 2 मिनिटं बोलतील, त्याच्यानंतर ही सगळी वारकरी मंडळी गावामध्ये नगर प्रदक्षिणा काढतील, दिंडी काढतील. दिंडी परत आल्याच्या नंतर इकडे यज्ञ चालू होईल. यज्ञातील यजमानांनी पुरोहितांनी या ठिकाणी सज्ज व्हायचं. आम्ही तिकडे दिंडी घेऊन येऊ. दहीहंडी तयार आहे, दहीहंडी त्या ठिकाणी काला फोडला जाईल आणि अतिशय अतिशय विधियुक्त या ठिकाणी या सगळ्या कार्यक्रमाची सांगता केली जाईल. भगवान करो श्री स्वामी समर्थ महाराज आपणा सर्वांना सदसद विवेक बुद्धी देवो, उदंड आयुष्य द्यावो आणि अशीच आपल्या सर्वांकडून स्वामी समर्थ महाराज सेवा करून घेवो, एवढीच मी आज या प्रसंगामध्ये प्रभूच्या चरणारविंदाच्या ठिकाणी प्रार्थना करतो. बस याच्या पुढे काका बोलतील. श्री ज्ञानेश्वर श्री तुकोबाराय.
श्री गुरुदेव दत्त. हे बघा, आज आपल्या इथे योग फार चांगला आहे. आता बुवांनी सगळं सांगितल्यानंतर मला सांगायसारखं काही नाही आहे, पण ही ज्ञाने गीतेची उत्पत्ती कधी झाली तर मार्ग शुद्ध एकादशीला, हे लक्षात ठेवा. आणि त्याची सांगता कधी तर द्वादशीला. आपल्याकडे भागवत धर्मामध्ये पारणं म्हणतात ना, ते पारणं आज आहे. त्यामुळे आज आपला हा सगळा संपन्न होतोय. आणि महाराजांच्या चरणी आपण सगळं अर्पण केलं की बाबा जी सेवा आम्ही केली ती तुमच्या चरणाशी अर्पण करतो, तुम्हाला यथायोग्य वाटेल तसा आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्या. आमचा अट्टहास नाही की मला हे मिळालं पाहिजे, काही नाही, यथायोग्य तथा करू, अशा प्रकारचं योग्य असतं. दुसरं सांगितलं, रामचंद्राने, भगवान रामचंद्रांनी त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात मोठा यज्ञ केला होता, राजसूय यज्ञ. तोच यज्ञ बार्शीला, आपले बार्शी ना, बार्शीला ते आमचे गुरु वैदिक, फार मोठे वैदिक भारतामध्ये आणि जगामध्ये प्रसिद्ध असे नाना काळे, त्यांनी केला होता. हा यज्ञ 1.5 वर्ष चालला होता. 1.5 वर्ष. यांना पृथ्वीराज चव्हाणाच्या वंशातले यजमान लाभले होते आणि ते पण नाना काळेंच्या बोलण्यानुसार एका झोपडीत राहत होते 1.5 वर्ष. म्हणजे जो राजा राहतो त्यांच्या 10-10 हवेली आहेत, तो झोपडीत येऊन तिथं राहतोय. त्यांचेच शिष्य जे त्यावेळेला होते यज्ञाला ते आज आपल्या इथे येत नाही. आणि मग हेही दत्तसांग करतात. हा फार मोठा एक योजना आहे महाराजांची आणि त्या योजनेचा लाभ आपल्या सगळ्यांना मिळावा ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. आता जास्त वेळ घेत नाही, आपल्या पुढच्या कार्यक्रमात श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
इंदोतेन आस्थाः.
काय किती किलोची खीर आहे?
ही बघा, जवळजवळ म्हणजे 80 किलोची खीर आहे. आणि खिरीचे गहूच 80 किलोचे इथं.
अच्छा.
हां, बाकीचा मसाला बिसाला म्हणून म्हणलं तरी सुद्धा जवळजवळ 2.5 क्विंटलचा माल आहे. 5 किलो आहे.
आणि चपात्या किती बनवल्या आहेत?
चपात्या बघा 2 क्विंटलच्या.
2 क्विंटलच्या चपात्या.
2 क्विंटलच्या चपात्या आणि 70 किलोचा भात, 25 किलो डाळीची आमटी, वरण.
समर्पयामि. स्वलोकातिरत्नां समर्पयामि. नमस्करोमि. मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. पाशस्त्रीवणं यादसां पदमीश्वरम् अपां पदिमां वन्दे देवं मकरवाहनं. प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि. अनेन कृतपूजनेन वरुणप्रियतां. पाशपाणि नमस्तुभ्यं पत्नी जीवनायक पुण्यावाचनीयावत्सामल्पं स्वस्तिरो भव. भूर्भुवस्सुः वरुणाय नमः.
वरुणाय नमः.
प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि.
नमस्कारान् समर्पयामि.
अनेन पूजनेन वरुणप्रियतां.
अजून एकदा
कलशसङ्गैवेद्म खण्डे समाहिता मूले ततो ब्रह्मा मध्ये भानुनाथः कुक्षौ
दोन्ही कलशाच्या मध्यभागी असा हात ठेवायचा. दोन्ही कलशाच्या मध्यभागी एकच एकच ठेवा.
वेदास यजुर्वेद सामवेदो यजर्मणः अङ्गैः सहिता सर्वे कलशां समाहिता. अत्र गायत्री सावित्री शान्तिपट्टीकृता आयान्तो यजमानस्य शान्त्यर्थं क्षयकारकाः सर्वे समुद्रस्य सीता सुखदायकाः आयान्तो यजमानस्य शान्त्यर्थं क्षयकारकाः.
आयन मम म्हणा. शांत्यर्थं दुर्गक्षय कारकाः. हात काढून घ्या.
उत्तरकलशे अक्षतां क्षिपेत.
त्या कलशावर अक्षता व्हायच्या.
मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव.
इथून बसूनच आईला, वडिलांना, गुरुजनांना 3 वेळा नमस्कार करा.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
गुडघ्यावर बसते एकदा.
अवनीत.
ओम दत्तात्रयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दत्तात्रयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दत्तात्रयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. ओम दत्तात्रयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः
स्वाहा। गणपतय इदं नमः। दत्तात्रेयाय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् स्वाहा।
आरोग्यमाविधाशवमामयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः पुरुषशतेन्द्रियाय श्रीरेन्द्रिये प्रतिष्ठते।
शतञ्जीव शरदो वर्धमान
मन्दाञ्चतमवदन्तान शतमिन्द्राग्ने सविता बृहस्पति
सायो एवं पुनर्जो आहार सन्दो वीरन्दो
पुनरागा पुनर्नवा सर्वाङ्ग सर्वं त्रैलक्ष सर्वमायुष्यविदाम्।
श्री स्वामी समर्थ महाराज, आज आपण या ठिकाणी 26वा वर्धापन दिन या मंदिराचा आपण साजरा करतो. खरं आमचे खूप लोक, खूप स्वामी भक्त आमच्याबरोबर होते आणि त्यांच्याच सदिच्छेने हा कार्यक्रम होतो आहे. त्यामध्ये मुख्य आमचे गोरे काका, नंतर नाईक काका हे होते. आज दुर्दैवाने ते आमच्याबरोबर नाही आहेत, पण आम्ही सगळे लोक आहोत आणि ही सगळी आमच्या लोकांची स्वामी भक्तांची टीम आहे, ते सगळं हे काम करत असतात. या टीममधल्या एकाही माणसाला असं सांगायला नाही की हे काम कर, काम जे पडेल ते करायचं त्यामध्ये. आणि आमच्यामध्ये हे जे काम करायला सुरुवात आम्हाला प्रेरणा दिली ते आमचे गुरुवर्य नाना काळे.
जे काय फार मोठे म्हणजे काय त्यांच्याबद्दल दत्त महाराज एवढंच मी फक्त म्हणू शकतो. आणि त्यांचे हे दोन शिष्य आहेत आणि हे पहिल्यापासून या ठिकाणी येतात आणि हा कार्यक्रम करतात. नानांनी दिलेलाच दत्त मंत्र आहे, दत्त गायत्री मंत्र आहे, त्यांनीच हा कार्यक्रम होतो. मागच्या वेळेला त्यांचे चिरंजीव पण इथं आले होते आणि हे दोघ जण बऱ्याच वेळेला इथे येतात, त्यामुळे हे मंदिर त्यांचंच आहे असं आम्ही गृहीत धरतो. आणि ह्या सगळ्या लोकांचा एक फार मोठा सपोर्ट हा स्वामींच्या कार्यामध्ये मिळतो. हे ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.